नमस्कार. आज आपण उंचखडक गावातील या गावचे सरपंच आणि प्रगतशील शेतकरी अजय कनसे यांच्या ह्या द्राक्ष बागेवरती आलेलो आहे. या ठिकाणी ही जी काही द्राक्ष बाग आहे, गेल्या 7 वर्षापासून ही द्राक्षबाग ते द्राक्ष शेतीमध्ये आहेत. या अगोदर ते डाळिंब शेतीमध्ये होते. डाळिंब देखील आहेत, परंतु द्राक्षामध्ये आज नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान वापरून आज युरोगॅपसारखं सर्टिफिकेशन करून ही जी काही थॉम्सन जी काही व्हरायटी आहे, तर ती आज युरोपला जाते. एक अभिमान आपल्या राजुरीतील उंचखडकमधील शेतकरी आज युरोपला आपली द्राक्ष पाठवतोय आणि या ठिकाणी ज्यावेळेस बागेवरती पाहणी केली तर निश्चित अभिमानासारखं वाटण्यासारखी ही द्राक्ष आज अजय कनसे यांनी या ठिकाणी पिकवलेली आहेत. आज ही द्राक्ष पिकवत असताना जे काही सर्टिफिकेशन्स लागतात, जे काही युरोगॅपसाठी जी काही मानांकनं आपल्याला करावी लागतात, ते सर्व गोष्टींचा त्या ठिकाणी अवलंब या ठिकाणी केलेला आहे. त्या ठिकाणी जे काही विषमुक्त द्राक्ष पिकवण्याचं तंत्रज्ञान आत्मसात करून वेळोवेळी कृषी विज्ञान केंद्र या द्राक्ष बागायतदारांसाठी प्रशिक्षण आयोजित करत असतात. कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावरती देखील वेगवेगळी द्राक्ष जाती आपण त्या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि या सर्व जातींचा अंतर्भाव करून आपल्या शेतीमध्ये काय बदल करावेत, तर ते सर्व आत्मसात तंत्रज्ञान करून या ठिकाणी अजयने एक चांगली बाग या ठिकाणी फुलवलेली आहे. एकरी साधारणतः 10 टनापर्यंत जे काही द्राक्ष निघतात, परंतु अजयने त्यांनी जे काही नियोजनबद्ध ह्या द्राक्षबागेमध्ये मागील वर्षभर काम केलं, त्याचाच परिणाम म्हणजे जवळजवळ 15 टन एवढी द्राक्ष एका एकरातून त्यांना आज मिळत आहेत. 3 एकरची ही जी आपण पाहतोय बाग, ही 3 एकरची बाग असून जवळजवळ 45 ते 50 टनापर्यंत द्राक्ष यावर्षी या ठिकाणून हार्वेस्ट होईल. आणि एक चांगलं म्हणजे अर्ली जे काही द्राक्ष बागा आहेत, हिरव्या ज्यावेळेस आपण द्राक्षाच्या याच्यामध्ये व्हरायटीमध्ये जातो तर ती लेटमध्ये असतात, मार्चमध्ये त्या हार्वेस्टिंगला असतात, परंतु फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच ही द्राक्षबाग हार्वेस्टिंगमध्ये आल्यामुळे आपल्याला चांगला बाजारभाव देखील या ठिकाणी मिळालेला आहे. आणि एक उत्कृष्ट नियोजन, जिद्द, चिकाटी आणि स्वकष्ट, त्याचबरोबर त्याच्या घरच्यांचं, त्यांच्या सौभाग्यवतींचं त्यांच्या शेतीमध्ये असलेलं लक्ष, हे सर्व करत असताना एक उत्कृष्ट बाग या ठिकाणी त्यांनी फुलवलेली आहे. गावचा गावगाडा सांभाळत असताना उत्कृष्ट शेती करणं असं ठराविक लोकांनाच जमतं आणि ते या ठिकाणी आपल्या उंचखडक गावचे सरपंच अजय कनसे यांनी हे करून दाखवलं.
ही छाटणी आपण 9 सप्टेंबरला घेतली होती. एकदम आर्लीमध्ये एकदम पाऊस असतो, पावसामध्ये ही बाग पिकवली. पावसामध्ये एक प्रॉब्लेम असा असतो की फ्लावरिंगमध्ये ज्यावेळेस बाग येते त्यावेळेस फ्लावरिंगमध्ये ती बाग सांभाळणं खूप कठीण असतं. ज्यावेळेस पाऊस होतो त्यावेळेस आपण ही बाग पावसामधूनही अशा पद्धतीत आपण ती बाग पिकवली आहे.